मित्रांनो, सध्या नाशिकमध्ये ना दिवसेंदिवस नुसतं लोक गाड्या घेत आहे. काय करणार त्या गाड्यांचं मला हेच कळत नाही. Ola Uber लावायसाठी नुसतं गाड्या, नुसतं गाड्या घेऊन राहिले, चांगले चांगले जॉब सोडून राहिले. मित्रांनो, माझ्या मित्राला एकाला 35,000 पगार होता मित्रांनो, 35,000 पगार बरं काय. त्याच्या हाताखाली स्टाफ होता, जवळपास 15 ते 20 जणांचा स्टाफ होता, 35,000 पगार होता. म्हणजे ग्लास सुद्धा, पाण्याचा ग्लास सुद्धा भरून स्टाफ द्यायचा मित्रांनो. आणि त्या येड्यानी, आता त्याचं नाव नाही घेऊ शकत, त्या व्यक्तीने गाडी घेतली, गाडी घेतली ना, आज इतका पस्तावतोय ना त्याचा जॉब सोडून. मित्रांनो, मला हे म्हणायचं, तुम्हाला चांगला जर जॉब असेल ना मित्रांनो, सध्याची नाशिकची खूपच वाईट परिस्थिती आहे मित्रांनो, तुम्ही तुमचे चांगले जॉब खरंच सोडू नका. भरपूर जणांनी महिंद्रामध्ये कामाला असताना त्यांचे जॉब सोडले, गाड्या घेतल्या आणि आजची सिच्युएशन इतकी घाण आहे ना की तुम्ही विचार पण करू शकत नाही. म्हणजे घरातून EMI भरून राहिली सगळी. आता बुकिंग कोणच्या पडताय? मुंबईच्या ह्या बुकिंग पडताय 1700-1800 रुपये रेट मुंबईचा दाखवतोय नाशिकवरून. काय परवडणार तुम्हीच सांगा मित्रांनो. लोकलला तर विषयच नाही. बघा, आता लोकलला मी सकाळपासून आलेलो आहे, 3:45 वाजता मित्रांनो. हे बघा, झिरो आहे, झिरो डायरेक्ट, बरोबर. सकाळपासून आलेलो झिरो आहे. आणि कोणाला वाटत असेल 1000-1500 झाले म्हणजे लय झाले, भावांनो, जर तुम्ही फोर व्हीलर घेतली ना, Ola Uber मध्ये लावली ना, तर खर्च जाऊन 2000 रुपये भेटायलाच पाहिजे, तर तुमचा फायदा आहे, नाही तर काहीच उपयोग नाही तुमचा गाडी घेऊन. एकदम क्लिअरली सांगतोय. सध्या नाशिकची परिस्थिती इतकी वाईट आहे ना की तुम्ही विचाराच्या बाहेर, तुम्ही विचार बी करू शकत नाही मित्रांनो. अशी परिस्थिती, जागोजागी मित्र उभे. सगळ्या मित्रांना नाही का कुठली मुंबईच्या वाजता एकदम कमी रेटवाल्या बुकिंग वाजता. आता रेट किती आहे माहिती का? 1800 रुपये रेट आहे मित्रांनो, बघू शकता. आता भाऊला पडली ती भाऊ 1800 रुपयामध्ये याला जायचं मुंबईला, तिथं आता ह्या टायमाला जायचं, झोपायचं, दुसऱ्या दिवशी बुकिंग पडणार. तिथं खायचा खर्च, सगळा खर्च कसं मॅनेज करणार सांगा बरं. आणि आज जे पुन्हा मुंबईमध्ये जे चालू आहे ना आंदोलन वगैरे, त्याचं कारण हेच आहे मित्रांनो, गाड्या झाल्या दुनियाभराच्या आणि मग Ola Uberवाल्यांनी काय केलं, रेट कमी करून टाकले. याच्यात नुकसान काय, पूर्ण लोकांचं नुकसान करून टाकलं, कॅब ड्रायव्हरांचं. तर मित्रांनो, मला आता तुम्हाला एवढं जेवढं सांगितलं ना तेवढं खरंच तुमचं मनापासून विनंती आहे, गाडी घेताना विचार करा मित्रांनो. तुमचे जे 2 लाख रुपये तुम्ही डाऊन पेमेंट करणार आहे ते विचार करून करा मित्रांनो, कारण की करोडपती कोणी या फील्डमध्ये तर येणार नाही. आपल्यासारखे गरीब शेतकऱ्याचे मुलं, आजूबाजूचे खेड्याचे जे नाशिकमध्ये येऊन धंदा करताय, स्वतःचे 2 लाख रुपये डाऊन पेमेंट करून गाड्या घेताय, आज त्या पोरांचे हप्ते भरायचे वांदे. तर मित्रांनो, गाडी घेताना खरंच थोडा विचार करा. तुमचा चांगला जॉब असेल, चांगल्या अमाऊंटचा जॉब असेल तर तो सोडू नका चांगल्या पगारीचा. हा व्हिडिओ आवडत लाईक करा, फॉलो करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून एखाद्याचं नुकसान वाचल.